आज आपण गाजराचं लोणचं करणार आहे. तर हे आहेत गाजर आणि हे आहे तिखट मसाला, हळद, मीठ आणि मेथी आणि जिरे आणि मोहरी
फोडणीसाठी.
फोडणीसाठी. आता हे आपण एक एक साहित्य भांड्यामध्ये टाकू.
गाजर. हां, सुरू कर, टाक.
हे टाकू पहिले. हे
मीठ टाकू. हां, टाक. हळद चवीपुरतं, मीठ पण चवीपुरतं. हां, मसाला टाकलाय.
मसाला. आता आपण ह्याला मिक्स करू. आता हे तेल गरम केलंय.
हां, आता
आता आपण हे तेल गरम केलंय.
हां,
मोहरी जिरेची पूड टाकू.
मोहरी जिरे टाकू.
नंतर तर आता आई आता आई ह्याच्यात फोडणी टाकेल. आपल्याला बोलेल ना, म्हणून आईला काळजी असते खूप.
आता याला मिक्स करून घ्या. आपला आचार तयार आहे.